इथल्या तहसील कार्यालयावर सुरू झालेली आणि तहसील लोणार, तहसीलदार मेहकर, चिखली करत या ठिकाणी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर एवढ्या उशिरापर्यंत संविधान अंमल न्याययात्रा पोहोचलेली आहे. मी सर्वप्रथम या ठिकाणी एवढ्या उशिरा आमच्या बुलढाणा जिल्ह्याचं कर्तव्य दक्ष असणारं, कर्तव्य तत्पर असणारं जिल्हा प्रशासन या ठिकाणी या संविधान अंमल न्याययात्रेच्या निमित्तानं हे निवेदन स्वीकारण्यासाठी या ठिकाणी हजर आहे. त्या त्याबद्दल सर्वप्रथम लहुजी शक्ती सेनेच्याद्वारे सन्माननीय जिल्हा प्रशासनाचं मी या ठिकाणी लहुजी शक्ती सेना परिवाराच्या वतीनं, संविधान अंमल न्याययात्रेच्या वतीनं हार्दिक हार्दिक या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर सरजी, या ठिकाणी आपल्या माध्यमातून या देशाचं भारतीय सर्वोच्च न्यायालय आणि गेल्या अनेक दिवसापासून सामाजिक न्याय जो राज्यघटनेला अपेक्षित आहे तो मिळत नव्हता. मात्र या देशातल्या सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याच्या दृष्टीनं एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला या देशाच्या सर्वोच्च न्यायालयानं अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या संदर्भात निकाल दिला आणि म्हणून या देशातल्या भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे आभार व्यक्त करण्यासाठी ज्या न्यायपीठानं जो निर्णय दिला त्या निर्णयाचा आणि न्यायपीठाचं आभार आणि स्वागत करण्यासाठी, त्याचबरोबर या देशाच्या संविधानाचा आदर व्यक्त करण्यासाठी, गौरव करण्यासाठी या ठिकाणी संविधान अंमल न्याययात्रेच्या माध्यमातून हा संपूर्ण दिवसभर आम्ही आनंद उत्सव साजरा करतो आहे. आनंद उत्सव साजरा करत असतानाच मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की हा भारतीय सर्वोच्च न्यायालयानं जो निर्णय दिलेला आहे तो तात्काळ या शासनानं, महाराष्ट्र शासनानं लागू करावात अशा पद्धतीची या ठिकाणी एक मागणी आम्ही करतोय. दुसरी मागणी आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की आपल्या मा-, आपल्याच माध्यमातून आपल्याच कार्यालयानं दोन हजार तेवीसच्या अकरा तारखेला इथनं तेरा तारखेला एक अहवाल शासनाकडे दिलेला आहे. अंकुश खंदा अंकुश समाधान खंदारे याच्या परिवाराला दस लक्ष रुपये आणि त्या एका पात्र सदस्याला शासकीय नोकरी ती मिळण्याच्या अनुषंगानं कार्यवाही व्हावी. यामध्ये सुद्धा आम्ही परवा परवाला जो रेल्वेखाली उडी घेऊन ज्यांना आपली प्राणयात्रा संपवली या सर्वोच्च न्यायालयाची अंमलबजावणी करावी त्या अनुषंगानं जो धाराशिव जिल्ह्यातला आमच्या कळंब तालुक्यातला जो अविनाश नागेश खंडागळे आहे त्याच्याही परिवाराला न्याय मिळाला पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी चा समावेश केलेला आहे. एक दुसरीशी मागणी अशी आहे की या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आणि पहिल्यांदा एका सातारा जिल्ह्याच्या जिल्हा प्रशासनाकडून चुकीच्या माहितीच्या अधिकार आहे, माहिती माहितीच्या आधारे या ठिकाणी जवळजवळ सतरा ते अठरा घरकुलं आहेत, त्या घरं त्या ठिकाणी पक्की घरं पाडलेली आहेत, तो अन्याय झालेला आहे आणि म्हणून निश्चितपणानं त्याही प्रकरणातल्या पीडितांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांना घरं मिळाली पाहिजे नागरिक सुविधेसह, अशा अनेक मागण्या घेऊन भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे आभार व्यक्त करण्यासाठी या देशातली आजपर्यंतच्या इतिहासातली पहिली आणि पहिली सर्वोच्च न्याय न्याय निकालाची गौरव पालखी आज सर आपल्या जिल्ह्यामध्ये होते. हा देशासाठी फार मोठा गौरव आहे. आज एका वेगळ्या इतिहासामध्ये नोंद होण्याचा हा दिवस आहे की भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या पा विचाराची पालखी, निकालाची पालखी आपल्या जिल्ह्यामध्ये या यात्रेकरून अंमल न्याय यात्रेने या ठिकाणी काढलेली आहे. दुसरी एक ऐतिहासिक घटना जे आम्ही राज्यघटनेचं दररोज नाव जरी घेत असलो तरी आजचा दिवस हा ऐतिहासिकदृष्ट्या याच्यासाठी आहे की आजपर्यंत देव देवता किंवा इतर धर्मग्रंथांच्या पालखी निघालेल्या, दिंडी निघालेल्या, पण आज आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ शंभर किलोमीटरची आणि हजारो लहू सैनिकांची, पदाधिकाऱ्यांची माय मावल्यांनी आनंद उत्सव साजरा करत या ठिका या ठिकाणी भारतीय संविधानाची गौरव पालखी या ठिकाणी निघालेली आहे. म्हणून निश्चितपणानं आपल्या जिल्ह्याला भूषणावर असणारं, या देशाच्या संपूर्ण न्यायव्यवस्थेवर विश्वास व्यक्त करणारं ही न्याययात्रा या ठिकाणी आलेली आहे. आपल्या माध्यमातून विनंती करेल की आपण शासनाला हा निर्णय अंमलबजावणीसाठी पोहोचवावा आणि निश्चितपणानं भारतीय आपल्या माध्यमातून, जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयाचे या निर्णयाच्या अनुषंगानं या ठिकाणी जाहीर जाहीर आभार आणि त्या निर्णयाचं या ठिकाणी स्वागत.